क्या मछली है?
हे रू कटला है, जिंदा रू कटला.
हे बघा रू कटला जिवंत.
है देखो भाई, है देखो, साढ़े तीन सौ रुपये किलो है भाई, जिंदा रू कटला.
कैसे आहे हे बघा साडेतीनशे रुपये किलो,
हा
पंधराशेला एक. हे बघा जिवंत मासे आहे ते.
जिवंत मासा. हे बघा काला मासा बघा कसा आहे. हा काला मासा ही हो.
ये भी वही है ना राजा राणी?
राजा राणी दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये.
राजा राणी याची काडी आहे, ही सुरमई आहे मोठी.
पाला आहे. मित्रांनो इकडे कसं आहे ना, कोणाकोणाकडे साफ करून भेटतंय, कोणाकोणाकडे जर तुम्हाला साफ करून हवं आहे तर इकडे साईडला पण साफ करून दहा रुपये वगैरे नॉमिनल चार्ज. हा ही ही कशी?
तीनशेला एक आहे.
हे बघा तीनशे रुपये एक. त्याबरोबर बांगडे आहेत. बांगडे कसे?
बांगडे पंचवीस रुपयाला एक.
पंचवीस रुपयाला. आणि हे
क्लीन सोललेले बोंबील.
अच्छा पूर्ण क्लीन करून दिले आहे बघा. अशा प्रकारे पूर्ण जे पूर्ण क्लीन तुम्हाला घरी जाऊन परत साफसफाई. हे पण कापलं जातं काय? <laughs> खरं बोलताय का काय? हा हे बघा बदक, हे पण कापले जातात म्हणताय. आता माहित नाही माझी मस्करी करतायत की खरंच कापले जातात. खरंच कापलेलं आहे. क्या किलो चल रहा है? सातशे रुपये किलो. सातशे रुपये किलो चल रहा है.
डेट अडीचशे, मुंडी साडेतीनशे भाजून.
हा आजचा रेट आहे ना, रोज रेट बदली होत असेल.
नाही.
नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने एच बी संडे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत कल्याणच्या फिश मार्केटमध्ये. कल्याण स्टेशनपासूनच जवळच पाच ते दहा मिनिटावर अंतरणार असणारं हे फिश मार्केट आपण इझिली ॲक्सेसेबल आहे. कल्याण वेस्टला आहे. इकडे येण्यासाठी तुम्हाला कल्याण वेस्टला यायचं आहे आणि छाया टॉकीज म्हणून जर तुम्ही सांगताय किंवा कल्याण कोर्ट सांगताय तर कल्याण कोर्टच्या दिशेने जेव्हा येत आहे तुम्हाला आतमध्ये या बाजूला फिश मार्केट बघायला भेटतं. तर आज आपण कल्याण फिश मार्केटमध्ये काय माशांचे रेट आहेत ते पूर्ण आपण आज इथे जाणू ना. आज रविवार आहे तर रविवारी माशांचे काय रेट आहेत ते आज मी पूर्णपणे इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग बघूया फिश मार्केटमध्ये काय काय फिश अवेलेबल आहे. तर मित्रांनो हा जो समोरून जो रस्ता येतोय हा कल्याण स्टेशनपासून जो समोरून रस्ता येतोय आणि त्या रस्त्याने जर समोर तुम्ही चालत येत आहे तर बोर्ड इकडे तुम्हाला समोर भेटतो की हा फिश मार्केटचा इकडे बोर्ड लावलेला आहे. तर इकडे फिश मार्केटचा बोर्ड लावलेला असतो आणि समोरच इकडे तुम्हाला हा दादा बसलेला भेटेल. तर त्याच्यामध्ये बघा खेकडे वगैरे ठेवले. तर मार्केट आहे ना थोडं आतमध्ये तिकडे आहे, पण बाहेरच असं तुम्हाला बाहेरपासूनच इकडे तुम्हाला हे लावायला भेटतं. ते बघा विचारूया दादांना कसं आहे निंगा?
हे शंभरला पाव, तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो, शंभरला पाव. आणि हे खेकडे?
इकडे सातशे ते ते पाचशेला द्यायचे.
अच्छा, मार्केट सगळे सातही दिवस चालू असतं कसं काय?
सात दिवस चालू का, महाशिवरात्र बंद असतो.
अच्छा, आणि टायमिंग काय आहे? सकाळ ते संध्याकाळ
कधी बी या, का रोज चालू असतो.
चालूच असतो दिवसभर. तर मित्रांनो मार्केट आहे ना सातही दिवस चालू असतं आणि दिवसभर असतं, कधी पण येऊ शकता. आणि ह्या इकडच्या फेमस ताई आहेत.
अरे वा वा.
तुला माहिती आहे काय?
हा, या इकडच्या फेमस आहेत, एंट्रन्सलाच बसतात. तर बघूया यांच्याकडे काय आहे, कसं आहे.
हे झिंगा शंभरला पाव जिवंत.
हे बघा झिंगा जिवंत आहे, शंभरला पाव. हे बघा.
बघा कशी उठता गावठी कोलंबी.
आणि हे मोदकं आहे बघा, केवढी लहान लहान आहेत.
हे मोदक आहे, शंभरला पाव,
कशी शंभरला?
शंभरला पाव.
शंभरला पाव.
हे जिवंत मासे आहेत, हे आठशे रुपये किलो.
हे बघा हे जिवंत आहे. हे कसले आहेत? खाडीतले, नदीतले आहेत?
हे आठशे. हा, नदीचे आहे, गावचे आहे, गावरान शिंगी मासे आहेत, आठशे रुपये किलो.
नदीत आहे. हे बघा आठशे रुपये गावठी शिंगी. आणि हे हे पण तेच आहे ना, सहाशे रुपये.
हे ते सहाशे रुपये मेले. हा फोटो कर माझा, चांगला फोटो येते मासा.
अच्छा, तर ताई तुमचं नाव?
गंगाबाई, गंगा मावशी कल्याणची फेमस आहे.
गंगाबाई म्हणून आहे. या फेमस गंगा मावशी म्हणून इकडे ना फेमस आहे कल्याणची मच्छी.
छाया टाकीज, छाया टाकीज फिश मार्केट, छाया टाकीज फिश मार्केट.
तर पहिलाच हे ह्यांचा स्टॉल. तर आतमध्ये बघून येऊया. ते बघा अशा प्रकारे आतमध्ये आहे ना. हे बघा स्टार्टिंगला तिकडे राईट हँड साईडला सुकी मच्छी वगैरे पण आहे. सुकी मच्छी पण बघूया. हे बघा अशा पॅकेटमध्ये कसे आहे बोंबील?
दोनशे रुपये.
हे बघा पाव, पावचं पॅकेट आहे. हे बघा दोनशे रुपये पाव. आणि बाकी पण बरीचशी मच्छी ठेवली आहे. तर काय काय आहे बघा, जवळा आहे इकडे. जवळा शंभर रुपये पाव.
जवळ शंभर रुपये.
आणि कर्दी शंभर रुपये पाव.
कर्दी पण शंभर रुपये.
हे काय आहे?
मांदेली मांदेली
मांदेली आहे सुकी. हे बघा सुकी मांदेली कल्याणला बघायला भेटली आपल्याला सहसा आपल्याला. ही कशी?
ते साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव. आणि बाकी हे बघा बांगडे वगैरे ठेवले आहेत. हे सुरमई आहे.
बांगडे सुरमई,
सुरमई कशी?
सुरमई आहे दोनशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव. आणि हे
शार्क पण आहे, शार्क.
अच्छा हे बघा शार्क पण ठेवले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट सुकी मच्छीमध्ये ना सगळं ठेवलंय दादांनी. दादा हे काय आहे?
माकली माकली
हे बघा हे माकलं आहे.
ते दीडशे रुपये पावाले पण आहे बोंबील.
दीडशे. अच्छा दीडशे रुपये पाव. दादा कसं असतं हे मच्छी मार्केट? साती दिवस चालू असतं कसं काय?
चालू असतं खाली तेव्हारच्या दिवशी शिव सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत
साती दिवस. आणि टायमिंग वगैरे चालू असतं. अच्छा, बाकी बंद असं काय नाही.
बंद वगैरे बंद.
हे बघा दादांचं पहिलं शॉप आहे, तर इकडे तुम्ही येऊ शकता. तर रिजनेबल.
नाव पण लिहिलेलं आहे.
हे बघा इरफान ड्राय फिश म्हणून मार्केट आहे. बाकी दादांकडे सुक्या फिशमध्ये सुकी मच्छी घेताय तर सगळे अवेलेबल आहे. जीपे फोनपे ऑप्शन पण अवेलेबल आहे. तर दादांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला ना तर मी स्क्रीनवर पण देईन. दादा तुमचा contact number
Eight eight zero nine seven one five eight six five zero.
eight zero nine seven one five eight six five zero. तर मित्रांनो दादांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, जर कधी फोन करून विचारायचं वगैरे दुकान चालू आहे किंवा काय मच्छी अवेलेबल आहे तर मी इथे स्क्रीनवर पण नंबर देईन. Thank you दादा. ते बघा अशा प्रकारे इथे पण सगळे फिश लावलेली आहे शोप आहे. तर आपण आधी इकडे मच्छी बघूया. हे बघा इकडे कोलंबी वगैरे आहे.
हे बघा इकडे कोळंबी कशी आहे दादा?
एकशे वीस पाव आहे, शंभर पाव आहे.
एकशे वीस रुपये पाव आणि ही शंभर. सोलून देणार की त्याचे काय वेगळं घेणार नाही ना? अच्छा, आणि ती
एकच आहे,
एकच आहे का? ठीक आहे, ठीक अच्छा, हे बघा याच्या साईजमध्ये एकशे वीस शंभर रुपये पाव.
छोटे आहे, मोठी आहे.
सोलून वगैरे ना मित्रांनो, सोलून वगैरे इकडूनच देतात, त्याचे काय वेगळा रेट नाही आहे. आणि हे बघा हे सगळे मासे आहेत, हे आपण सहसा खात नाही पण हे पण इकडे अवेलेबल आहे.
कुठला channel?
H B Sunday.
H B Sunday.
हे बघा इकडे पण आहे माकणं वगैरे. हे बघा याची साईज बघा असं. कसं आहे? आठशे रुपये किलो. किती बसतील किलोमध्ये?
किलोमध्ये पाच सहा येतात.
पाच एक बसतील. हा काय शिंगाडा आहे ना? हा कसा?
गळा नाही तो आरमास आहे, चारशे रुपये किलो आहे.
हा चारशे रुपये किलो. काय म्हणाला?
आरमास आरमास बंगाली फिश आहे.
आरमास. अच्छा, आणि हे
बारीक मासे आहे नदीचे, पन्नास रुपये पाव.
हे कसे आहे? हे बघा पन्नास रुपये पाव. हे एक होते लॉबस्टर वगैरे वेगळा. बाकी इकडे म्हणाल तर हे बघा मटन वगैरे पण आहे, मटन वगैरे आहे. तर आपण तिथून बघूया. हे बघा इथे जिवंत मासे पण आहेत. हे बघा पाण्यात कसे ठेवले बघा, कशा उड्या मारतात, जिवंत पण आहेत. हा बघा पडला. ते इकडून असं आतमध्ये असं बऱ्यापैकी मासा आहे. तर इथे मिरची मसाला पण अवेलेबल आहे. बघा मिरची मसाला सगळं आहे. चहा नको यार, चहा पितीच, thanks. पापड, लोणची, मालवणी मसाला, राजवाडी गरम मसाला. म्हणजे इथल्या इथेच तुम्ही ना मच्छीचं पण सगळं साहित्य घेऊ शकता. नारळ वगैरे पण आहे. मच्छीच बघूया आधी सध्या. हे बघा आतमध्ये असं मच्छी. नमस्कार. हे बघा
लाल
इकडे काय आहे? हा आहे काय
नदीची मच्छी
पोरसिंगा पोरसिंगा.
नदीची आहे. कसे आहे ते?
ते चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. काय म्हणतात त्याला?
हा, त्याला थांबा दोन मिनिटं.
काय म्हणतात? हा शिंगटे.
त्याला शिंगटे म्हणतात.
हे बघा शिंगटे चारशे रुपये किलो. तर आतमध्ये बघाल ना, आतमध्ये बऱ्यापैकी मोठा आहे मार्केट. तिकडे आतमध्ये पण आहे आणि चिकन वगैरे पण आहे इकडे. काय म्हणाला ताई?
मळ्याचे मासे हे बघ, खरबी आहे जिवंत, मोदकं आहे.
हे मळीचे मासे. हे बघा जे मोदकं आहे ते बघा बाहेर. मोदकं कशी?
मोदकं पण चारशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो,
चारशे रुपये किलो.
तीनशे अडीचशे रुपये.
हे बघा, इकडे मोठ्या मोठे झिंगे कोलंबी आहेत. हे बघा, इकडे कोलंबी आहे. कसे आहे?
सातशे रुपये किलो.
हे बघा, सातशे रुपये किलो. हे बघा, केवढे मोठी मोठी साईज आहे. किलोमध्ये किती बसतील काका?
हे बसतील चौदा पंधरा.
चौदा पंधरा पीस बसतील. हे बघा, हे काय फार्मिंगचे आहेत ना? फार्मिंग केलेलेच आहेत ना? मग
डॅमचे.
अशा प्रकारे बघा, इथे पण आहे. हे बघा, इकडे बंगाली मासे. कसं?
एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी रुपये किलो. मित्रांनो, हे तसे आपण खात नाही. काय म्हणतात दादा यांना? तसे रो मासे म्हणून आहे.
हे कटले.
अच्छा, कटी. अशा प्रकारे मार्केट आतमध्ये मोठं आहे. रावस कसं आहे?
हजार रुपये किलो आहे. हजार रुपये किलो.
खरं सांगताय की हजार रुपये किलो.
किलो.
हे बघा, हजार रुपये किलो सांगतायत. आतमध्ये मार्केट बऱ्यापैकी मोठं आहे. हे बघा, आतमध्ये याल तर हा इथे आपल्याला भेटले हलवे बघायला. कसे ताई हलवे?
हलवे बाराशेला दोन आहेत दादा.
हे बघा, बाराशेची जोडी आहे. आणि हे सुरमई
सुरमई हजारला एक आहे.
सुरमा आहे ना. बघा, सुरमा आणि सुरमई मला अजूनपर्यंत समजत नाही. हे बोंबील, बोंबील कसे आहे?
मागले.
शंभरला वाट आहे.
शंभरला.
मागले.
बांगड्या
बांगडे दोनशेला चार आहेत दादा, तीन आहेत, चार देतो आम्ही वाट्यावर.
दोनशेला चार. आणि पापलेट
पापलेट हे पाचशेला चार आहेत, सहाशेला चार आहेत. हा आहे पंधराशेला एक.
पंधराशेला एक. हा रविवारचा रेट आहे की दर दिवशी वेगवेगळा असतो?
नाही, संडे अलग अलग असतो, जसा भाव असेल तसा चढ उतर असेल.
रविवारी थोडा जास्त. हा, अच्छा. तर मित्रांनो, जसं प्रत्येक फिश मार्केटमध्ये आहे ना, रविवारचं थोडंफार माशांचा रेट थोडा जास्त असेल, बाकी इतर दिवशी थोडाफार कमी असतो. तर अशा प्रकारे आहे. मावशी, ताई, हे जे मासे आणता ते तुम्ही सी एस टी कुठून आणता? हे क्रॉफर्ड मार्केटवरनं इकडे येतं.
क्रॉफर्ड मार्केट.
किती ते किती आहे सकाळी मार्केट? सकाळी किती ते किती असते?
ते दोन ते चार पाच वाजेपर्यंत.
पाच वाजता, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे आहे. क्रॉफर्ड मार्केटवरनं माल आणला जातो. तर इकडे पण अशा प्रकारे आहे.
हे बघा इथे कोलबीच जास्त दिसते, वाम आहे तिकडे. वाम बघूया, वाम विचारूया कसं आहे. ताई वाम कसं आहे?
हम पंधराशे रुपये किलो.
पंधराशे रुपये किलो. कोलंबी आहे, राजा राणी आहे. राजा राणी कशी आहे?
बाराशे नाही देईल, बाराशे.
राजा राणी
राजा राणी दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये.
राजा राणी याची काडी ही सुरमई आहे मोठी.
पाला आहे.
पाला आहे.
हा बघा पाला.
हो इकडे रावस बघ, रावस आहे गाबोली.
हा बघा रावस ठेवली आहे, अंडी पण ठेवली आहेत. अंडी कशी आहे?
अंडी तीनशे ला पाव.
तीनशेला पाव आहे बघा.
रावस अंडी
रावसचीच आहे ती. हे बघा शिंपल्या, शिंपल्या कसं आहे?
ते पन्नास रुपयाला एक आहे.
पन्नास रुपये एक आहे. असं ठेवलं अजून इथे. हा काय आहे?
सान पापलेट आहे.
हा चांद पापलेट आहे.
सान पापलेट काप
कसं आहे?
शंभरला वाट आहे.
शंभरला वाटा. हलवे
हलवा आहे तीनशेला, अडीचशेला.
तीनशे अडीचशे. साफ वगैरे इकडेच करून देणार ना? त्याचे काय वेगळे घेत नाही ना?
इकडे घेतो दहा रुपये.
इथे दहा रुपये घेतात वेगळे.
दहा रुपये चार.
तर मित्रांनो इकडे कसं आहे ना, कोणाकोणाकडे साफ करून भेटतंय, कोणाकोणाकडे जर तुम्हाला साफ करून हवं आहे तर इकडे साईडला पण साफ करून दहा रुपये वगैरे नॉमिनल चार्जेस घेतात. तर अशा प्रकारे आहे. मुशी, मुशी कशी आहे?
मुशी शंभरला, दीडशेला दोन.
हे बघा शंभर दीडशे दोन. बाकी ही करली आहे ना?
ही ती तारले करली येते.
तारली. अच्छा
करली.
हा ही ही कशी?
तीनशेला एक आहे.
हे बघा तीनशे रुपये एक. बघा दादांनी पापलेट वगैरे इकडे लपवून ठेवले.
ते भेटलं वरती.
हो दादा, चला चला जाऊ द्या. तर आतमध्ये आहे ना मित्रांनो खूप मोठा मार्केट आहे. हे बघा अशा प्रकारे इकडे येऊया. हे बघा इथे खूप मोठा मार्केट आहे. काय कापून ठेवलं आहे?
सुरमई
सुरमई आहे. बघा साईज बघा, हजार रुपये किलो.
सकला मासा
हलवे आहेत.
यो आलू आहे सुरमई सहाशे रुपये किलो.
हे कसे सुरमई कशी? हे बघा सहाशे रुपये किलो.
यो कापरी सोळाशे रुपये किलो.
कसा? सोळाशे रुपये किलो. तर सगळ्या इकडे किलोवरच आहे का?
या
वाट्यावर वगैरे पण?
वाटेवरती छोटे मासे राहतात हो.
छोटे मासे वाट्यावर, वाट्यावर.
ही मांदेली बिंदेली वाट्यावर, बोंबील वाट्यावर.
बाकी हे ह्याच्यावरच राहतात किलोवर.
हा नाही, हे नाही किलो, हे पाचशेला चार, हे सहाशेला चार.
पाचशेला चार. अच्छा. तर मित्रांनो बघा जे छोटे छोटे मासे आहेत ना, जसं आईंनी सांगितलं, ते इकडे वाट्यावर वगैरे आहेत आणि जे मोठे मोठे आहेत ते वगैरे किलोवर वगैरेच विकले जातात इकडे. हे बघा वाम ठेवलं आहे इथे हजार रुपये किलो.
ही घोळ आहे, ही घोळ आहे
हा बघा घोळ, हा बघा घोळ कापून ठेवला आहे. घोळ कसा?
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो.
हा सकला मासा आहे
हा बघा सकला आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो.
ही सुरमई पीसवाली, ही हजार रुपये किलो.
ही ना म्हणजे एक एक पीस हे करून देणार.
हलवा सातशे रुपये किलो.
हलवा सातशे रुपये किलो. तर अशा प्रकारे ना ऑलमोस्ट सगळी मच्छी आहे इकडे.
अजून आल्या नाही येतात.
त्याबरोबर अजून पण हा आज संकष्टी आहे, संकष्टी आहे.
आज चतुर्थी आहे ना, आज संकष्टी आहे मुलं कमी आहे. बाजारात याच्यापेक्षा मोठे मोठे मासे असतात.
बरोबर बरोबर.
वाम पण असे असतात.
तर मित्रांनो आज रविवार आहे, पण रविवारच्या बरोबर संकष्टी पण आली आहे, तर त्यामुळे थोडेसे मासे कमी आलेत आणि रेट पण त्या हिशोबाने.
हा, आपल्या लोकांचा
रेट कसा थोडा वेगळा कमी जास्त असेल ना, रविवारी थोडा जास्त असेल,
रविवारी जास्त नाही, रविवारी तिकडे जास्त तर इकडे जास्त, असं काही नाही.
इकडे जास्त आहे, तिकडे जा क्रॉफर्डला जो असेल तो इकडे कमी आहे.
तिकडे जो रेट असेल तो. हा, तिथं कमी तर इथं कमी. आम्हाला काय घरी न्यायची मच्छी राखायला?
बरोबर <laughs>
पाच पन्नास भेटले शिकार झाले.
बरोबर.
नको नको सनी, जरा बॉक्स उतरवला, हात लाव ना बापू.
ते बघा इथे अशा प्रकारे चिकन वगैरे पण आहे, चिकन वगैरेचं मार्केट पण आहे, सुकी मच्छी वगैरे आहे. इकडे हे पण आहे. हे काय आहे दादा? ये
बटेर बटेर कोयल कोयल इंग्लिश में कोयल बोलते हैं और मराठी में लावरी बोलते
बटर. अच्छा, हे बघा लावरी म्हणून म्हणतात, मला पण माहित नव्हतं, हे पण विकलं जातं. कसं आहे हे?
हैं। ये अस्सी रुपए का एक है, डेढ़ सौ रुपये जोड़ी बिस्मिल्लाह।
अच्छा, हे बघा अशा प्रकारे आहे. सुकी मच्छी पण आहे इकडे. तर इथून सुरुवात करूया. ही मांदेली वाटतं, मांदेली आहे ना? कसं?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये पाव. आणि हे ढोमी, हे बघा ढोमी मासा कसा?
हे डोमी हे सत्तर रुपये पाव, ऐंशी रुपये पाव, जशी क्वालिटी राहणार तसे.
हे मोदकं आहेत का?
नाही, दांडी मच्छी.
दांडी मच्छी. ही कर्दी, कर्दी कशी?
कर्दी एकशे वीस रुपये पाव, शंभर रुपये पाव, दोन क्वालिटी.
अच्छा. आणि हे बोंबील आहेत, त्याबरोबर बांगडे आहेत. बांगडे कसे?
बांगडे पंचवीस रुपयाला एक,
पंचवीस रुपयाला. आणि हे
क्लीन सोललेले बोंबील.
अच्छा पूर्ण क्लीन करून दिलं आहे बघा. अशा प्रकारे पूर्ण जे पूर्ण क्लीन, तुम्हाला घरी जाऊन परत साफसफाई करा. कसं आहे पाकिट?
हे साडेतीनशे रुपयाच्या पाकिट.
किती पावचं असेल?
पाव
पाव किलो आहे बघा, साडेतीनशे रुपये. तसं कर्दीचं पण पाकिट आहे, हे पण पाव आहे.
पाव आहे क्लीन कर साडेतीनशे रुपये, तीनशे रुपये, अलग वेगळी वेगळी क्वालिटी.
किती रुपये? साडेतीनशे रुपये. हे बघ, हे पण साफ करून ठेवलेलं आहे, तर घरी जाऊन परत तुम्हाला काय वेगळं साफसफाई करायचं नाही. आणि जर सुटं घेत आहे तर सुटं पण असं आहे, जवळा वगैरे पण आहे. आणि अजून अशा प्रकारे हे हे काय आहे?
हे घोल मासा आहे, घोल मासा.
हे बघा गोळ मासा पण सुकवला जातो. तर हे कितीचं पाकिट आहे?
हे तीनशे रुपयाच्या पाकिट पाव.
किती आहे पाव? हे बघा तीनशे रुपये पाकिट पाव घोळ मासा आहे. तर सुकी मच्छी ऑलमोस्ट आहे. तर दादा आपलं नाव?
अम्मा
अम्मान. तर शॉप पूर्ण साती दिवस चालू असतं आणि टायमिंग
साडेआठशे संध्याकाळी नऊ, रात्री नऊ वाजे.
सकाळी साड सं रात्री नऊ वाजेपर्यंत पूर्ण साती दिवस चालू असतं. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जर कोणाला विचारायचा असेल दुकान चालू आहे बंद आहे तर एकदा सांगाल contact number?
Seven two zero eight double three seven double four three.
हां Okay. मित्रांनो बघा ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी इकडे स्क्रीनवर देतो. जर सुक्या मच्छीबद्दल काय हवं असेल तर कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही यांना विचारू शकता दुकान चालू आहे की नाही किंवा कोणती मासे अवेलेबल आहेत किंवा नाही. तर अशा प्रकारे thank you दादा. तर अशा प्रकारे हे बघा इथे पण आहे पुढे, ते पण सेम तसंच आहे.
हे बघा, हे पण आहे. हे पण कापलं जातं काय? <laughs> खरं बोलताय का काय? हा, हे बघा बदक, हे पण कापले जातात म्हणताय. आता माहित नाही माझी मस्करी करतायत की खरंच कापले जातात. खरंच कापले जातात. अच्छा, कसं आहे ते?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. मित्रांनो बदक पण कापले जातात. घेतात का याला? आहे घेतात याला?
ख्रिश्चन गिरेक, बंगाली गिरेक जास्ती आवडतो.
अच्छा मित्रांनो, मला पण आजच कळालं बदक पण कापले जातात आणि ते पण खाल्ले जातात. तर पुढे आतमध्ये पण मार्केट आहे. हे सगळं कोंबडी वगैरे आहे. हे बघा, अशा प्रकारे कोंबड्यांचं मार्केट आहे. तर हे बघा कोंबड्या वगैरे आहे, कलेजी वगैरे. आतमध्ये ना मटन मार्केट बघूया. बघा बकरे वगैरे ठेवले. तर इकडे भाजून वगैरे पण दिलं जातं तुम्हाला. हा बघा इकडे बकरा वगैरे आहे. तर हे बघा बकऱ्याचं पूर्ण हे दिलेलं आहे. क्या किलो चल रहा है? सातशे रुपये किलो. सातशे रुपये किलो चल रहा है. हे बघा
सर्व आपलं आहे. डेट अडीचशे रुपये, मुंडी साडेतीनशे.
अडीचशे रुपये, मुंडी साडेतीनशे.
गणेश मामा.
गणेश मामा, हे बघा कॉन्टॅक्ट नंबर सांगतोय, गणेश मामा म्हणून आहे.
हा, नंबर पण घ्या आणि फोटो पण घ्या.
तर मटणामध्ये काय घ्यायचं असेल ना, हे बघा गणेश मामा आहे.
हा,
तर मटनमध्ये काय घ्यायचं असेल, मुंडी, फेफडा, लिव्हर, जे काय असेल.
लिव्हर वरडी दोनशे रुपये किलो, डेट अडीचशे, मुंडी साडेतीनशे भाजून.
हा आजचा रेट आहे ना, रोज रेट बदली होत असेल, तोच रेट चालू आहे.
नाही, तोच रेट आमच्याकडं कायमचा रेट.
ओके,
हा, काय बोललो?
काय म्हणताय? H B Sunday. तर हे बघा अशा प्रकारे इकडे आहे ना साईडला मटन मार्केट आहे. तर मुंडीचं दादा, मुंडी तुम्हीच भाजून वगैरे देणार का?
भाजून तोडून सर्व पूर्ण रेट.
तो तो पूर्ण रेट सांगितला तुम्ही.
आणि डेट अडीचशे, मुंडी साडेतीनशे, वजडी दोनशे रुपये किलो.
ओके ओके ओके.
हा का?
पार्टी ऑर्डर वगैरे सगळं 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 केलं ना
सर्व सर्व लग्न पार्टी, हल्दी बिल्दी सर्व, हल्दी बिल्दी.
सगळं. तर मित्रांनो बघा हे कल्याणचं ना होलसेल मार्केट आहे. मागच्या बाजूला जर मच्छी मार्केटच्या येत आहे ना तर अशा प्रकारे पूर्ण मटन मटन मार्केट आहे. तर thank you दादा. तर अशा प्रकारे ना पूर्ण मटन मार्केट आहे. तर मागच्या बाजूला याल तर पार्टी वगैरे किंवा मोठ्या होलसेलमध्ये जर तुम्हाला काय ऑर्डर द्यायची असेल मटनची वगैरे तर पूर्ण देऊ शकता इकडे. तर आपण परत एकदा बाहेर जाऊया, आहे ना जसं बाहेर, तर बाहेर जाऊया. अशा प्रकारे आहे. तर पुन्हा एकदा मी मच्छी मार्केटला आलो आहे. बघा तिकडे ना मागच्या बाजूला तुम्हाला तिकडे मटन वगैरे भेटेल, तिकडे चिकन वगैरे भेटेल आणि इकडे पुढच्या बाजूला बघाल तर मच्छी वगैरे अशा प्रकारचं आहे. तर हे अशा प्रकारे आहेत. हे पण नवीन पक्षी होते आपल्यासाठी.
हे बघा, अशा प्रकारे मुंडी वगैरे भाजून भाजून दिली जाते इथे. क्या रेट है मुंडी? मुंडी क्या रेट है? ढाई सौ रुपया सब ना, भाज ये वगैरे करके ना. हे बघा, ढाईशे अडीचशे रुपये. तर अशा प्रकारे आजचा मार्केट होता. हे बघा, इथे जिवंत मासे पण आहेत. क्या मछली है?
हे रू कटला है, जिंदा रू कटला.
हे बघा, रू कटला जिवंत.
है देखो भाई, है देखो, साढ़े तीन सौ रुपये किलो है भाई, जिंदा रू कटला.
कैसे आहे हे? हे बघा, साडेतीनशे रुपये किलो.
हाँ, है देखो बॉस, कटला.
हे बघा इथे,
मारो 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 भाई, किलो दो सौ.
हे बघा, जिवंत आहे रू कटला.
कितना रुपये?
तर साफ वगैरे इकडेच करून भेटतं.
ये देखो कटला बॉस. हो,
हे बघा, जिवंत मासे आहेत हे.
जिवंत मासा. हे बघा, काला मासा बघा कसा आहे. हा, काला मासा ही हो.
ये भी वही है ना? ठीक आहे, thanks.
Okay दादा, welcome. ए welcome वाला.
तर अशा प्रकारे कल्याणचं मार्केट आहे. हे बघा, इकडे पण असे खेकडे वगैरे तुम्हाला बघायला भेटते. हे बघा, इथे जिवंत आहे. काय आहे हे?
हे मुली मासे आहे, हे खेकडा आहे, चिंबोऱ्या.
हे बघा, जिवंत आहे. कसं आहे?
हे बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो. हे बघा, जिवंत आहे. खेकडे वगैरे, खेकडे कसे आहेत?
ते हजार रुपये.
हजार रुपये. किती? हजारचं पूर्ण बोलताय? हे बघा, पूर्ण सहा आहेत, हजार रुपये.
सहा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण मार्केट होता. मार्केटच्या बाहेर बघाल तर इकडे मिरची मसाल्याचं पण दुकान आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे होतं कल्याणचं मार्केट, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी मच्छी, जिवंत मासे पण भेटत आहेत, बाकी मासे पण भेटत आहेत, व्हरायटी पण आहे, चिकन पण तिकडेच भेटत आहे तुम्हाला, मटन पण अवेलेबल आहे. तर अशा प्रकारे जेवढं कल्याणच्या मार्केटचा रेट होता तुम्ही इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.